डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सातारा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. साताऱ्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने सातारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. बिहार राज्यातील बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सातारा येथील आंदोलनात प्रमुख मागणी BT act 1949 हा कायदा रद्द झालाच पाहिजे, महावीर ब्राह्मण मुक्त झालेच पाहिजेत. या मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल सातारा पूर्व यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. मित्रांनो, आपण पाहू शकत असाल, निवेदन देते वेळेस अनुयायी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सर्वसामान्य लोकांचा आवाज बुलंद करण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार महेंद्र भोसले, माणदेश न्यूज, सातारा.
या ठिकाणी सातारा जिल्हा कार्यालयामध्ये या ठिकाणी जिल्हाधिकारी समोर आलेलो आहोत. या विषयानं आपण एकत्र आलेलो आहोत की बिहार राज्यातील बोधगया या ठिकाणी जे महाबोधी विहार आहे, ते महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात नाहीये, तर त्याच्यावरती इतर संघटनांचा, उदाहरणार्थ त्या इतर संघटनांचा त्या ठिकाणी सहभाग झालेला आहे. की ज्या संघटना ज्या आहेत, संघटना म्हणजे त्या ठिकाणी 9 लोकांची कमिटी आहे. त्या 9 लोकांच्या कमिटीमध्ये 4 बौद्ध आहेत आणि 4 बौद्धेतर आहेत आणि 9वी व्यक्ती जी आहे ती कलेक्टर आहे आणि ती कलेक्टर पण अशी आहे की ती बौद्धेतर व्यक्ती आहे. अशा प्रकारचा नियम 1949 रोजी केलेला आहे आणि तोच नियम भारतीय संविधान लागू झालेला असताना सुद्धा आजपर्यंत लागू आहे आणि तो जाचक नियम हा त्या विहाराच्या, महाबोधी विहाराच्या दृष्टीनं हानिकारक आहे. बौद्ध संस्कृती वाढण्याच्या ऐवजी बौद्ध संस्कृती लोप पावते का काय, कमी होते, अशा प्रकारचं या ठिकाणी बोधगया या ठिकाणी सगळं वातावरण आहे. तर म्हणून या ठिकाणी आम्ही हा देश, आपल्याला माहिती आहे, भारत देश हा बुद्धांची भूमी आहे. भारत देशाकडे जगातली अनेक राष्ट्र बुद्धभूमी म्हणून पाहतात आणि ज्या बुद्धभूमी म्हणून पाहतात त्याच देशामध्ये जर अशा प्रकारची बुद्धांचे विचार जर खुंटवले जात असतील तर ही बौद्ध धर्माच्या दृष्टीनं अतिशय हानिकारक गोष्ट आहे आणि म्हणून अशी गोष्ट घडू नये यासाठी आम्ही या ठिकाणी विविध संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. हे निवेदन जे देणार आहे ते बिहारचे मुख्यमंत्री माननीय नितीश कुमारजी यांना, त्याचबरोबर माननीय राष्ट्रपती साहेब आणि माननीय पंतप्रधान साहेब यांना निवेदन देणार आहे. आणि हे निवेदन आता आम्ही आदरणीय कलेक्टर
म्हणजे अंमलात आल्यानंतर 1949चा कायदा कलम 13 अन्वये रद्दबातल होतो, परंतु तो रद्दबातल न करता दडपून हे संपूर्ण सर्व काम शासनाचं चालू आहे. तर त्या अनुषंगानं आपली जी प्रमुख मागणी आहे ते बौद्धांचं पवित्र स्थान जे आहे बोधगया महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं. या अनुषंगानं आपण धरणे आंदोलन म्हणजे आपल्या इथंच नाहीये तर जगामध्ये संपूर्ण सर्व बाकी बौद्धिस्ट जे देश आहेत ते सुद्धा हे आंदोलन करत आहेत आणि खऱ्या अर्थानं आपली ही रास्त मागणी आहे. 1949चा BTMC हा जो कायदा आहे हा कायदा म्हणजे जाणीवपूर्वक त्यांनी ठेवलेला आहे. जाणीवपूर्वक जुन्याच कायद्यानं हे संपूर्ण कामकाज चालू आहे. तर हे कायद्याचं जे काय खात्याचं उच्चाटन व्हावं आणि बौद्धांच्या ताब्यात महाबोधी महाविहार द्यावं या प्रमुख मागणीसाठी आपण या इथं एकत्र जमलो. दुसरी महत्त्वाची गोष्ट या बाबतीत सांगायचं म्हणजे महाबोधी महाविहार हे हिंदूंच्या ट्रस्टमध्ये असल्यामुळं किंवा हिंदू तिथं जास्त असल्यामुळं त्यांची ती पत्र वगैरे देऊन ते मुस्लिमच्या लोकांना पाठवतात तिच्या कंट्रीना आणि तिथून परत आणखी धर्मदान गोळा करतात आणि आपल्याकडेच करतात. म्हणजे हे संपूर्ण अन्याय जे चालू आहे हे बंद व्हावं म्हणून आपण हे सर्व एकत्रित आलेलो आहे. खरं तर आपल्याला न्याय मिळणं गरजेचं आहे. अन्यायकारक जो BTMCचा कायदा आहे तो अन्यायकारक आहे, कारण संविधान प्राप्त झाल्यानंतर त्या कायद्याचा काहीच संबंध येत नाही, तरी सुद्धा तो कायदा इथं अंमलात आणून त्याच्याप्रमाणे.
तिथं बौद्धांचं तीर्थस्थळ जगातलं आहे, तिथं अतिक्रमण चाललं आहे इतर धर्मियांचं. तर इतर धर्मीय म्हणजे कोण आहे? आपल्या शेजारीच आहे, घुसपटी करणारे. तर त्यांना तिथं थांबवण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यासाठी आपण प्रत्येक राज्यामध्ये, भारतामध्ये, जगामध्ये, अमेरिकामध्ये, सगळ्या खंडामध्ये हे चाललेलं आहे.
भारतीय बौद्ध महासभा पूर्व जिल्हा आणि विविध संघटनांच्या वतीनं बोधगया येथील महाविहाराच्या मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी जे आंदोलन करण्यात आलं, त्यामध्ये विशेषतः करून बिहार राज्यामधलं जे बोधगया विहार, या विहारामध्ये खऱ्या अर्थानं ते बौद्ध जे धम्मगुरू आमचे भंते आहेत त्यांच्या आधिपत्याखाली ते विहार असणं हे काळाची गरज. तर संविधान लागू होण्यापूर्वी जे काही कायदे ते होते ते सगळे रद्द झालेले आहेत.
व्हायला पाहिजे. तो करून ते विहार.